मिसलीड करतात आणि TRP वाढत आहे.
नाही नाही, आम्ही नाही करत.
त्याच्यामुळे माझी बोलण्याची इच्छा नाही मीडियाशी.
नाही नाही सर, असं आहे की ठीक आहे, आता तरी स्पष्टीकरण दिलं तुम्ही ते बरं होईल.
मला एक तुम्ही सरळ सरळ तुम्ही मला सांगा, मी म्हटलं की 2-4% गैरप्रकार होतात. गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार आहे का? मग तुमच्या मीडियाने चॅनलवरती फक्त भ्रष्टाचार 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 चालू केलं, त्यानंतर विरोधी पक्षाचे लगेच ओपिनियन घ्यायला सुरुवात केली आणि अन्यसेल तुम्ही पक्षाची, सरकारची आणि कृषी मंत्र्याची बदनामी करतात. प्रश्न असा आहे की त्या संदर्भामध्ये 2-4% जो गैरप्रकार झालेला आहे त्यांची आम्ही पहिले थांबवले, त्यांचे पैसे त्यांच्या नावावर गेलेले नाही आहेत. त्यामुळे त्याच्यातून आणखी अपडेशन करण्यासाठी हा गैरप्रकार कसा होणार नाही यासाठी आम्ही farmer unique ID card आणतोय, त्याला आधार कार्डशी कनेक्ट करतोय आणि त्या एवढंच नव्हे तर त्याला सॅटेलाईटशी कनेक्ट करायचा आमचा विचार आहे. त्यामुळे याच्यामध्ये अपडेशन करण्याचा आमचा विचार आहे. लवकरात लवकर याच्यातून अशा प्रकारचा सुद्धा गैरप्रकार होणार नाही अशासाठी मी तुम्हाला बाईट दिली. बरं, याच्यामध्ये असं म्हटलंय का मी की कोणाचा भ्रष्टाचार उघड झाला आणि त्याला पाठीशी घातलंय कृषी मंत्र्यांनी किंवा सरकार त्याच्या पाठीशी उभं आहे असं म्हटलंय का? असं म्हटलंच नाही. तर मग तुम्ही ते काय लावून धरलंय भ्रष्टाचार? काल 2 दिवसापासून चाललंय. मी म्हटलोच नाही भ्रष्टाचार. तर तुम्ही जे मी म्हटलो नाही तेच तुम्ही मीडियाला चालू करतात.
गैरप्रकार असा शब्द वापरला,
माझं भाषण बघा तुम्ही, माझे बाईट बघा, मी फक्त गैरप्रकार हा शब्द वापरलेला आहे.
भ्रष्टाचार नाही.
गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार नाही. गैरप्रकारामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी CSC केंद्राने काही 1 रुपयात विमा असतो, CSC केंद्रावाल्यांनी 40 रुपये अनुदान लाटण्यासाठी त्यांनी काही खोटे सातबारा उतारे, काही शासकीय जमिनी, काही मशिदीची जमिनी याच्यावरती त्यांनी चढवले आहेत आणि ते उघडकीस आल्यानंतर आम्ही ते थांबवलेले आहेत. त्यामुळे त्याच्यातून 200-250 कोटी रुपये सरकारचे वाचले आहेत आणि यापेक्षा अधिक जर काही असेल तुम्ही माझ्या निदर्शनास आणून द्या, आम्ही तात्काळ चौकशी करून त्यावर सुद्धा कारवाई करू. आम्हाला कोणत्याही भ्रष्टाचाराला पाठीशी घालायचं नाही, हा आमचा स्पष्ट मुद्दा आहे. पण तुम्ही चुकीच्या दृष्टीनं TRP वाढवण्यासाठी चुकीच्या दृष्टीनं स्टेटमेंट देता माझं, त्यामुळे तुम्हाला बाईट देण्याची इच्छाच नाही राहिली माझी.
तर ते 1 रुपयाची अफवा का बरं उठली असावी असं ते पीक विमा बंद होतोय असं
कुठं अफवा आहे? तुम्हाला कोणी सांगितलं 1 रुपया आम्ही बंद करतोय म्हणून? पीक विम्यामध्ये सुद्धा ज्या अर्थी अशा प्रकारचे गैरप्रकार जर कोणी करत असेल तर त्याच्यामध्ये अपडेशन करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये काही एखादा कायदा आपण निर्माण केला, कायद्यामध्ये दोष असला तर त्याच्यामध्ये आपण मॉडिफिकेशन करतो ना. त्या पीक विम्यामध्ये आम्हाला मॉडिफाय करायचं आहे, त्यासाठी आम्ही कमिटी बसली आहे की पीक विम्यामध्ये हा गैरप्रकार होणार नाही यासाठी काय काय करता येईल, त्यासाठी मग प्रस्ताव मागवले, चर्चा होणार आहेत आणि त्यानंतर नवीन विमा पॉलिसी आम्ही या ठिकाणी लॉन्च करतोय, त्याच्यामध्ये अशा प्रकार होणार नाही याची काळजी घेऊ आम्ही.
मीडियापेक्षा विरोधकांनी.